नारायणगाव येथून श्री क्षेत्र शिर्डी येथे श्रीरामनवमीनिमित्त पायीवारीसाठी गेलेल्या व शिर्डीवरून परत येत असताना नारायणगाव वारुळवाडी येथील साई भक्तांच्या मॅक्झिमो टेम्पोला पाठीमागून धडक दिल्याने या धडकेत 2 ते 3 साई भक्त किरकोळ जखमी झाले असून एका साई भक्ताचा या घटनेत जागेवरच मृत्यू झाला आहे. सचिन दरेकर असे मृत्युमुखी पावलेल्या साई भक्ताचे नाव असून डोळासने गावाजवळ पाणी पिण्यासाठी हा टेम्पो थांबला होता व पाठीमागून आलेल्या ट्रकने धडक दिल्याने हा अपघात झाल्याचे बोलले जात आहे. या टेम्पोत 10 ते 12 साईभक्त नारायणगावकडे परत येत असताना हा अपघात झाला आहे. जखमींना जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सचिन दरेकर या साई भक्ताच्या जाण्याने नारायणगाव, वारुळवाडी, गुंजाळवाडी गावावर शोककळा पसरली असून हळहळ व्यक्त केली जात आहे. सचिन दरेकर दरवर्षी पायीवारीसाठी नारायणगाव येथून या पालखी सोहळ्यात सहभागी होत होते. साई मंदिरातील प्रत्येक कार्यक्रमात त्यांचा सक्रिय सहभाग होता. नारायणगाव येथील पेटाळी येथे त्यांचा टेलरिंगचा व्यवसाय आहे. नारायणगाव पंचक्रोशीतील या साई भक्ताच्या अचानक जाण्याने आध्यात्मिक क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.